मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. आजसाठी काहीतरी ठरवलं होतं मी, पण आता आता ते सांगणं गरजेचं आहे. तिने धीर करून हलक्या आवाजात म्हटलं. तिचा आवाज फारच क्षीण झाला होता. श्वासही जड झाला होता. मला आता काही ऐकायचं नाही. तू आधी बरी हो, मग बोल. विक्रांत, मी मी तुमच्यावर प्रेम. असं म्हणता म्हणता वाणीने डोळे मिटले. वाणी, विक्रांत जोरात किंचाळला. तिचा चेहरा विक्रांतच्या हातात एका बाजूला झुकला. लक्ष्मीजी बालकृष्णजींच्या खांद्यावर डोकं टेकवत जोरजोरात रडू लागल्या. बालकृष्णजी स्वतःलाच कसेबसे सावरत होते. हे वाणी, ओपन your eyes. वाणी, तुला कळतंय का तू काय करत आहेस? हे बघ, जर मी वेडा झालो ना तर सगळं तुझ्यावरच भारी पडेल. माझा सगळा राग तुला सहन करावा लागेल. असं म्हणत तो तिच्या दोन्ही गालांना जोरजोरात थोपटू लागला. तुला माहीत आहे ना वाणी, मी काय करू शकतो? तू मला असा धोका देऊ शकत नाहीस. मी जीव घेईन तुझा. Open your eyes. उठ वाणी, उठ. विक्रांत रडकुंडीला आला होता. एका क्षणासाठी रॉबिनलाही असं वाटलं जणू त्याच्या हृदयातून सुद्धा काहीतरी तुटून गेलं आहे. त्याने आपली एक चांगली मैत्रीण गमावली असं त्याला वाटलं. त्याने मागे वळून विक्रांतकडे पाहिलं. विक्रांत अजूनही वाणीचं नाव घेत तिच्या चेहऱ्यावर थोपटत तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या बाजूला बसलेले तिचे आई वडील, लक्ष्मीजी आणि बालकृष्णजी एकमेकांना घट्ट मिठी मारून रडत होते. सर, सर ऐका. गाडी चालवत रॉबिनने विक्रांतला हाक मारली. पण विक्रांतमध्ये कुठे एवढी ताकद होती की तो कोणाचं काही ऐकू शकेल? तो तर फक्त वाणीला उठवण्यासाठी सतत तिला हलवत होता. सर, पल्स चेक करा सर. रॉबिनने एका हाताने स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि दुसरा हात डॅशबोर्डवर जोरात आपटत किंचाळून म्हणाला. तेव्हा कुठे विक्रांत भानावर आला. त्याने नजर वर करून रॉबिनकडे पाहिलं. रॉबिन ड्राईव्ह करत पुन्हा जोरात ओरडून म्हणाला, सर, पल्स चेक करा. हो हो, तू बरोबर बोलतोयस. त्याने वाणीचा हात आपल्या हातात घेतला. विक्रांतची बोटं थरथरत होती. त्याने वाणीच्या मनगटावर बोट ठेवलं. काही क्षण तिची नाडी तपासल्यानंतर त्याने आपला हात तिच्या मान आणि कानाच्या मध्ये ठेवला आणि डोळे घट्ट मिटले. त्याच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. मग हळूच डोळे उघडले. तो किंचित हसला आणि बालकृष्णजींकडे पाहत हो मध्ये मान हलवली. वाणीची पल्स चालू होती. याचा अर्थ तिचा श्वास, तिचा जीव अजूनही तिच्या शरीरात होता. हे जाणवताच विक्रांतने दोन्ही हातांनी वाणीला ओढून आपल्या छातीशी घट्ट पकडलं. पण त्याचा हात वाणीच्या पाठीपर्यंत जाताच थांबला. त्याने आपली बोटं थांबवली, जणू त्याला भीती वाटली की कुठे त्याच्या स्पर्शाने तिची जखम पुन्हा उघडू नये. तेवढ्यात वाणीच्या हलक्या सिसकण्याचा आवाज आला. विक्रांतला लगेच जाणवलं की ती त्याचा हात तिच्या जखमेवर लागला आहे. त्याने लगेच तिला आपल्यापासून थोडं दूर केलं आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, सॉरी, सॉरी, तुला त्रास झाला ना?
वाणी काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब ओघळून खाली पडला. कदाचित तिला तिचे आई वडील आणि विक्रांत किती अस्वस्थ आहेत हे आतून जाणवत होतं. विक्रांतने तिला थोडं वर उचललं. तिला घट्ट आपल्या मांडीवर घेऊन तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. सर, हॉस्पिटल आलंय, रॉबिन म्हणाला. विक्रांतने फक्त मान हलवली. रॉबिनने आधीच इमर्जन्सी टीमला तयार राहायला सांगितलं होतं. जसं विक्रांत गाडीतून वाणीला घेऊन खाली उतरला तसं स्ट्रेचर आधीच तयार होतं. पण जसं वाणीला स्ट्रेचरवर झोपवलं गेलं, तिच्या पाठीच्या जखमेवर दाब पडल्याने ती वेदनेने किंचाळली. विक्रांतला ते सहन झालं नाही. त्याने विचारही न करता पुन्हा तिला एखाद्या लहान मुलासारखं आपल्या कुशीत उचललं आणि हॉस्पिटलच्या दिशेने धावला. रॉबिनने आधीच डॉक्टरांना सगळी माहिती दिली होती, त्यामुळे डॉक्टरांनी आपल्या बाजूने सगळी तयारी करून ठेवली होती. विक्रांत वाणीला घेऊन ऑपरेशन थिएटरपर्यंत पोचला आणि तिला ऑपरेशन बेडवर झोपवलं. त्या ठिकाणी सर्व डॉक्टर हिरव्या रंगाच्या ऑपरेशन ड्रेसमध्ये पूर्ण तयारीत उभे होते. सर, तुम्ही बाहेर जा, एक डॉक्टर पुढे येत म्हणाला. पण विक्रांत हलला नाही. तो तिच्याजवळ झुकला. तिच्या कपाळावर हात ठेवून हळूच म्हणाला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. माझा माझा श्वास चालू राहावा आणि माझ्या आजूबाजूची माणसं आनंदी राहावी असं जर तुला वाटत असेल तर यासाठी तुला बरं होणं खूप गरजेचं आहे. तुला काही झालं ना तर मला स्वतःलाही माहीत नाही मी काय करून बसेन. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण कसाबसा स्वतःला सावरत तो दोन पावलं मागे सरकला. वाणीला सोडून जाण्याची त्याची अजिबात इच्छा होत नव्हती. डॉक्टर वाणीजवळ येताच विक्रांतने त्या डॉक्टरची कॉलर पकडली, त्याला स्वतःकडे ओढलं आणि म्हणाला, जोपर्यंत ती बरी होत नाही तोपर्यंत तुम्हापैकी कुणाला या ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडू देणार नाही मी. सर, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू, डॉक्टर स्वतःला सोडवत म्हणाला. प्रयत्न नकोत मला, मला फक्त निकाल हवा आहे. तिला काहीच होता कामा नये, नाहीतर लक्षात ठेवा, तुमच्यापैकी एकालाही या हॉस्पिटलच्या बाहेर पाय ठेवता येणार नाही. विक्रांत रागाने घोरून त्यांच्याकडे पाहत म्हणाला. डॉक्टर जे आधीच ह्या गोष्टीने परेशान होते की विक्रांत सिंगसारख्या सायको माणसाच्या बायकोवर त्यांना उपचार करायचे आहेत, विक्रांतची धमकी ऐकून ते अजूनच घाबरले. तेवढ्यात रॉबिन पुढे आला. त्याने विक्रांतचा हात पकडला आणि त्याला बाहेर घेऊन गेला. विक्रांत मान खाली घालून ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसला होता, तर लक्ष्मीजी आणि बालकृष्णजी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ठेवलेल्या सोफ्यावर एकमेकांचा हात घट्ट धरून बसले होते. कोणीच कोणाकडे पाहत नव्हतं, कारण कदाचित कोणातच हिंमत नव्हती की एकमेकांच्या नजरेला नजर मिळवून बोलू शकेल. तेवढ्यात एक नर्स बाहेर आली आणि पुढे जाऊ लागली. त्या नर्सला पाहताच विक्रांत धावत तिच्यासमोर येऊन म्हणाला, कशी आहे ती? नर्स विक्रांतला अशा अवस्थेत पाहून घाबरली होती. रक्ताने माखलेले कपडे, हात, गळा, चेहऱ्यावर लागलेलं रक्त आणि त्यात त्याचं रागाने बोलणं कोणालाही घाबरवायला पुरेसं होतं. बाहेर का आलीस? विक्रांत ओरडत म्हणाला. नर्स इतकी घाबरून गेली होती की तिच्या तोंडून शब्दही निघाले नाही.
विक्रांत आजूबाजूला पाहू लागला. हॉस्पिटलमध्ये कदाचित काही काम सुरू असल्यामुळे तिथे एक स्टीलचा रॉड ठेवलेला होता. त्या रॉडला आपल्या हातात घेऊन तो म्हणाला, जोपर्यंत ती बरी होत नाही तोपर्यंत तुमच्यापैकी कोणीच त्या रूममधून बाहेर पाऊल ठेवणार नाही आणि जर कोणी बाहेर आलं तर इथे अजून एक ऑपरेशन थिएटर सुरू करावं लागेल, कारण मी अशी अवस्था करेल की त्यालाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. असं म्हणत त्याने स्टीलचा रॉड जोरात जमिनीवर आपटला. नर्स घाबरून उलट्या पावलाने धावतच ऑपरेशन थिएटरमध्ये पळून गेली. एखाद्या पागल सनकी माणसासारखा विक्रांत ऑपरेशन थिएटरच्या दारामधोमध तो रॉड हातात घेऊन त्या बंद दरवाजाकडे एकटक पाहत होता. वाणीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन जवळजवळ सहा तास होत आले होते. भीतीमुळे ना कुठली नर्स बाहेर येत होती ना कुठलाही डॉक्टर. मात्र एक दीड तासाने कुठलं तरी औषध किंवा एखादा मशीन घेऊन एखादा डॉक्टर आत जात होता. विक्रांत अजूनही त्याच अवस्थेत ऑपरेशन थिएटरच्या दरवाजाकडे तोंड करून बसला होता. हातातला स्टीलचा रॉड त्याने इतक्या घट्टपणे पकडला होता की वाणीशिवाय जर कोणीही त्या दारातून बाहेर आलं तर तो त्या माणसाचा जीवच घेईल अशीच त्याची अवस्था दिसत होती. इकडे पोलीस तक्रार दाखल झाली होती आणि मल्होत्रा यावेळी पोलिसांच्या ताब्यात होता. माहिती घेण्यासाठी पोलीस हॉस्पिटलला आले होते. त्यांनी वाणीच्या आई वडिलांची विचारपूस केली, पण विक्रांतशी बोलायची हिंमत यावेळी पोलिसांमध्येही नव्हती. तिथेच बसलेल्या रॉबिनकडे पाहून पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलं, तुम्हीच मिस्टर सिंगला समजावून सांगा. अशा प्रकारे डॉक्टरांना सतत त्रास दिल्याने त्यांची बायको लवकर बरी होणार नाही, उलट डॉक्टर अजूनच परेशान होतील. मी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तुम्हाला माहीत आहे विक्रांत सिंग कसा माणूस आहे, रॉबिन म्हणाला. पोलीस अधिकारी स्वतः फार वैतागलेला होता. त्याने कित्येक वेळा विक्रांतशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण विक्रांतने एकदाही मान वर करून त्याच्याकडे पाहिलं नाही. इतकंच नाही तर आजूबाजूला कोणी आहे याचीही त्याला जाणीव नव्हती. विक्रांतची ही अवस्था पाहून रॉबिन पोलीसकडे पाहत म्हणाला, काय झालं इन्स्पेक्टर? या सायकोला तुम्ही कसे काय सहन करता? सांभाळा यांना. त्यावर रॉबिन हलकसं हसत म्हणाला, त्या सायकोला सांभाळू शकणारे फक्त दोनच व्यक्ती आहेत. एक म्हणजे वाणी, जी सध्या ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, आणि दुसरे म्हणजे त्रिभुवन सर, जे सध्या बेशुद्ध आहेत. या दोघांखेरीज विक्रांत सिंगला ना कोणी सांभाळू शकत ना कोणी समजून घेऊ शकत. पोलीस अधिकाऱ्याने रागाने विक्रांतकडे पाहिलं, नंतर नकारार्थी मान हलवली आणि तिथून निघून गेले. बालकृष्णजी आणि लक्ष्मीजी दोघेही विक्रांतला तिथून हलव हलवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना माहीत होतं की ऑपरेशन पूर्ण झालं आहे, वाणीच्या शरीरातून गोळ्या काढण्यात आल्या आहेत. पण विक्रांतच्या भीतीमुळे डॉक्टर अजूनही ऑपरेशन थिएटर बाहेर यायचं धाडस करत नव्हते. हे सगळं असूनही विक्रांत मात्र तिथून हलायला तयार नव्हता.
विक्रांत, विक्रांत, लक्ष्मीजी त्याच्या खांद्याला जोरात हलवत म्हणाल्या. त्याने मान वर करून लक्ष्मीजींकडे पाहिलं. जाऊन हात तोंड धुवून घे बेटा, लक्ष्मीजी म्हणाल्या. विक्रांत त्यांच्याकडे असं पाहत होता जणू काही त्याला हे विचारायचं होतं की वाणीला कधी शुद्ध येणार. लक्ष्मीजींना समजलं होतं विक्रांतला काय म्हणायचं आहे. त्या त्याला म्हणाल्या, तिला लवकरच शुद्ध येईल. खरंच ना, तिला लवकर शुद्ध येईल ना? विक्रांतने लक्ष्मीजींच्या हातावर आपला हात ठेवत विचारलं. लक्ष्मीजींनी लगेच मान हलवून होकार दिला. विक्रांत ओटीकडे पाहत म्हणाला, मग हे लोक वाणीला घेऊन बाहेर का येत नाहीयेत? त्यांनी मान मागे वळवून घड्याळात वेळ पाहिली. रात्र झाली होती. तो लक्ष्मीजींकडे पाहत म्हणाला, रात्रीचे बारा वाजले आहेत. माझी वाणी सहा तासापासून आत आहे. ती ठीक आहे ना? कोणी तिला बाहेर का आणत नाही? असं म्हणत तो झटकन उभा राहिला. तो उभा राहताच लक्ष्मीजींनी त्याच्या हातातील स्टीलचा रॉड पटकन काढून दुसऱ्या बाजूला फेकून दिला. विक्रांत कोणाचीही पर्वा न करता ऑपरेशन थिएटरकडे गेला आणि दारावर जोरजोरात हात आपटत म्हणाला, दार उघडा, काय करताय तुम्ही लोक, दार उघडा. नेमकं काय चाललंय हे कुणालाच कळत नव्हतं. डॉक्टरांनी ऑपरेशन पूर्ण केलं होतं, पण वाणीला अजून शुद्ध आलेली नव्हती. याच कारणामुळे डॉक्टर बाहेर येत नव्हते. तेवढ्यात एक नर्स धैर्य गोळा करून म्हणाली, आपण असंच किती वेळ बसणार आहोत? मी दार उघडते. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. कारण तिचं म्हणणं खरं होतं. शेवटी कोणीही इतका वेळ ऑपरेशन थिएटरमध्ये बसून राहू शकत नाही. नर्सने असं म्हणताच दार उघडलं. दार उघडताच विक्रांत आत धावला आणि थेट वाणीकडे जात म्हणाला, वाणीला अजून शुद्ध का नाही आली? तो तिच्याजवळ पोहोचताच एक डॉक्टर झटकन पुढे आला आणि विक्रांतचा हात पकडून म्हणाला, सर प्लीज, तुम्ही त्यांच्याजवळ जाऊ शकत नाही. हे ऐकून विक्रांतने रागाने त्या डॉक्टरकडे पाहिलं आणि त्याचा कॉलर पकडून आपल्या जवळ ओढत म्हणाला, मी माझ्या वाणीकडे जाऊ शकत नाही? तू मला थांबवशील? डॉक्टर कसाबसा स्वतःला सावरत म्हणाला, सर प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या शरीरावर सध्या खूप बॅक्टेरिया आहेत. हे रक्ताचे डाग आणि तुमचे अस्वच्छ कपडे, मॅडमला इन्फेक्शन होऊ शकतं आणि हे त्यांच्यासाठी चांगलं नाही. विक्रांतची नजर आपल्या हाताकडे गेली. तोपर्यंत त्याच्या हातावरचे रक्त सुकून काळं झालं होतं. त्याने हळूहळू डॉक्टरचा कॉलर सोडला आणि स्वतःचे कपडे, दोन्ही हात अशा तऱ्हेने पाहू लागला जणू आयुष्यात पहिल्यांदा ते पाहत आहे. मी येतो, मी स्वतःला स्वच्छ करून येतो, एखाद्या वेड्यासारखं बडबडत तो ऑपरेशन थिएटरच्या बाहेर निघून गेला. आता कुठे डॉक्टरांनाही थोडा धीर आला. त्यांनी लगेच वाणीला आयसीयूमध्ये शिफ्ट करण्याचा आदेश दिला आणि स्वतःही ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. वाणीला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढून आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं.
रॉबीने विक्रांतला वॉशरूमकडे जाताना पाहिलं आणि पटकन त्याच्यासाठी कपडे आणायला निघून गेला. विक्रांत जवळजवळ दहा तासापासून रक्ताने माखलेल्या कपड्यात तसाच बसून होता. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून जेव्हा तो बाहेर आला आणि ऑपरेशन थिएटरकडे गेला, त्या क्षणी ओटी पूर्णपणे रिकामं होतं. विक्रांतने आजूबाजूला पाहिलं. समोर सोफ्यावर बालकृष्णजी बसले होते. विक्रांतने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा बालकृष्णजींनी हाताने आयसीयूच्या दिशेने इशारा केला. विक्रांत काही न बोलता त्या दिशेने धावत गेला. बालकृष्णजींनी विक्रांतकडे पाहिलं आणि त्यांच्या मनात एक विचार उमटला. त्यांच्या मुलीच्या आयुष्यात असा माणूस होता जो कदाचित त्यांच्यापेक्षाही अधिक तिच्यावर प्रेम करत होता. ते स्वतः पत्नीसमोर आपल्या भावना लपवून ठेवायचे, पण विक्रांत मात्र तसा नव्हता. विक्रांत आयसीयूच्या दिशेने गेला आणि दार उघडून कोणाला काही न बोलता आत शिरला. त्याने समोर पाहिलं, वाणी लाईफ सपोर्ट सिस्टीमवर होती, मशीनने वेढलेली. तो तिच्याजवळ गेला आणि तिला एकटक पाहू लागला. वाणीचे गुलाबी गाल आता सफेद पडले होते. तिची अवस्था पाहून विक्रांतचं हृदय थरथरलं. तो बेडजवळ बसला. हळूच तिचे हात आपल्या हातात घेतले आणि भरलेल्या गळ्याने म्हणाला, I am sorry, I am really sorry. मी असतानाही तुझी ही अवस्था झाली. मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तेवढ्यात बालकृष्णजींचा आवाज आला, यात तुझी काहीच चूक नाही विक्रांत. विक्रांतने मागे वळून पाहिलं. वाणीचे आई वडील खोलीत आले होते. लक्ष्मीजी पुढे येत म्हणाल्या, स्वतःला दोष देऊ नकोस. हे सगळं आपल्या नशिबातच होतं. अम्मा, वाणीला सांगा ना उठायला. आताच तर आम्ही नीट बोलायला लागलो होतो. आताच तर एकमेकांना समजून घ्यायला सुरुवात झाली होती. लक्ष्मीजींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, तिला काही होणार नाही. मी डॉक्टरांशी बोलते. ही बदमाश आपल्याला थोडासा त्रास देईल, पण सोडून जाणार नाही. असं म्हणत त्यांनी हलकीशी स्माईल केली. विक्रांत वाणीकडे पाहत म्हणाला, हो, ती त्रास देईल आणि तिचा प्रत्येक त्रास मी आनंदाने सहन करीन. मी पण तिला खूप त्रास दिला आहे, खूप जास्त. त्यामुळे थोडासा तरी त्रास तिने मला दिलाच पाहिजे. पण वाणी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी कितीही तुला त्रास दिला तरी तुला कधी सोडून गेलो नाही. तूही मला जितकं हवं तितकं त्रास दे, पण प्लीज मला सोडून जाऊ नकोस. विक्रांतने हळूच वाणीचा हात आपल्या हातात घेऊन त्यावर किस केलं. माझ्यासाठी तुला किती जागावं लागायचं ना? माझं जेवण, माझ्या औषधांची काळजी सगळं तूच बघायचीस. आता बघ, मीही अगदी तसंच तुझी सेवा करीन जसं तू माझी केलीस. आज विक्रांत सिंग तुला वचन देतो, आजपासून कधीही तुझ्या कोणत्याही गोष्टीला नकार देणार नाही, कधी तुझ्यावर नाराज होणार नाही आणि कधी चिडणारही नाही. फक्त परत ये आणि आधीसारखं परत हस. विक्रांत वारंवार तिच्या तळहातावर किस करत होता.
तेवढ्यात एक डॉक्टर खोलीत आले. तुम्ही सगळे बाहेर जाऊन बसा, पेशंटला एकटं राहू द्या. डॉक्टरांच्या बोलण्यावर विक्रांत संतापाने त्यांच्याकडे पाहू लागला. डॉक्टर हसत म्हणाले, तुमची पत्नी ठीक आहे आणि खूप धाडसी सुद्धा आहे, पण आता तिला आरामाची गरज आहे. शुद्ध आली की सर्वात आधी तुम्हालाच बोलावू. हे ऐकताच विक्रांतचा राग जणू वितळून गेला. त्याने वाणीकडे पाहिलं. खरंच त्याची वाणी खूप धाडसी होती. त्याने तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवला आणि शांतपणे बाहेर गेला. वाणीच्या वॉर्डमधून बाहेर पडल्यानंतर विक्रांत त्रिभुवनजींच्या खोलीकडे गेला. ते आता शुद्धीवर आले होते. बेड थोडा तिरका करून उशीला टेकून बसले होते. विक्रांतला पाहताच ते हसत म्हणाले, वाणी ठीक आहे ना? विक्रांत पुढे गेला आणि जाऊन त्यांना बिलगला. आतापर्यंत विक्रांतच्या डोळ्यातून अश्रू निघाले नव्हते. कदाचित त्याला अजूनपर्यंत कोणी भेटला नव्हता जो त्याला सावरू शकेल आणि त्याला हेही माहीत होतं त्याचे बाबा त्याला सावरतील. त्रिभुवनजींच्या एका हाताला ड्रीप लावलेली होती, पण दुसऱ्या हाताने विक्रांतचा खांदा दाबत ते म्हणाले, तिला काही होणार नाही. She is a brave girl. तुझ्यासारख्या सायकोला सांभाळू शकते तर मृत्यूशीही लढून जिंकून परत येईल. जवळजवळ दहा बारा तासापासून थांबवलेले अश्रू अखेर विक्रांतच्या डोळ्यातून बाहेर येऊ लागले होते. तो त्रिभुवनजींना घट्ट मिठी मारून रडत होता आणि त्रिभुवनजी मात्र आपल्या मुलाबद्दल हे पाहून मनोमन आनंदी होते की हळूहळू त्यांचा मुलगा माणसासारख्या भावना अनुभवू लागला आहे. थोड्या वेळाने विक्रांत स्वतःला सावरत त्यांच्यापासून दूर झाला. त्रिभुवनजींनी त्याचे अश्रू पुसले आणि हसून म्हणाले, ह्या माझ्या सायकोला रडताही येतं. विक्रांत त्यांच्या नजरेला नजर मिळवू शकला नाही. त्रिभुवनजींनी त्याचा हात धरत म्हटलं, तिनं प्रत्येक वळणावर तुला सावरलं आहे विक्रांत. प्रेम नसतानाही तिनं एका मित्रासारखं, आईसारखं, बायकोसारखं तुला सांभाळलं आहे. आता तर तू तिच्यावर प्रेमही करतोस. तिला सांभाळायची वेळ आता तुझी आहे. विक्रांतने नजर झुकवून हो मध्ये मान हलवून म्हटलं, मी तिच्यासाठी सगळं करीन डॅड. मी तिला गमावण्याची रिस्क घेऊ शकत नाही. मग तो त्रिभुवनजींकडे पाहत म्हणाला, तुम्ही आणि वाणी माझ्या आयुष्यातले दोन आधारस्तंभ आहात, ज्यांच्याशिवाय विक्रांत सिंग काहीच नाही. मला नेहमीच तुम्हा दोघांची गरज आहे. त्रिभुवनजी हसले. आता हा एक आधारस्तंभ तर तुझा अगदी ठणठणीत आहे. दोन दिवसात हॉस्पिटलमधून सुटेलही. जाऊन तुझ्या दुसऱ्या आधारस्तंभाला पाहून ये. आता तिला शुद्धही आली असेल. विक्रांतच्या डोळ्यात चमक आली. त्या चमकत्या डोळ्यांनी त्याने त्रिभुवनजींकडे पाहिलं आणि त्याच्या ओठांवर एक हलकीशी स्माईल आली. त्रिभुवनजी म्हणाले, पाहिलं, वाणीचं नाव ऐकताच तुझ्या चेहऱ्यावर हसू आलं. मी ठीक आहे बेटा, तू जा आता. असं म्हणत त्यांनी हलकेच हाताने विक्रांतला स्वतःपासून दूर केलं. त्याने आपल्या वडिलांकडे पाहिलं आणि दाराकडे जाऊ लागला. दाराजवळ पोहोचताच माहीत नाही काय विचार करून त्याने पुन्हा त्रिभुवनजींकडे पाहिलं. आता काय झालं, काही विसरलास का? त्रिभुवनजी विचारतात. विक्रांत जलद पावलांनी परत येतो आणि पुन्हा एकदा त्रिभुवनजींना मिठी मारतो.
You are the best dad, you are the best, I love you असं म्हणत तो त्यांच्याकडे न पाहताच खोलीतून बाहेर निघून जातो. आपल्या मुलाला असं निघून जाताना पाहून त्रिभुवनजींना हसून आलं. तेवढ्यात रॉबिन खोलीत आला. तो दिसताच त्रिभुवनजींच्या चेहऱ्यावरील हसू नाहीसं झालं. ते आता गंभीर झाले होते. डॉक्टर काय म्हणाले? सगळं ठीक आहे ना? रॉबिनने नजर झुकवली आणि हळूच म्हणाला, सर, आम्ही विक्रांत सरांना सांगितलंय की वाणी ठीक आहे, पण खरं तर ती ठीक नाहीये. डॉक्टरांचं म्हणणं आहे की पुढच्या दोन तीन तासात तिला शुद्ध नाही आली तर ती कोमात जाऊ शकते. हे ऐकताच त्रिभुवनजींचे डोळे पाणावले. वाणीची तब्येत खरोखरच ठीक नव्हती, पण विक्रांतला त्या अवस्थेत पाहिल्यानंतर आता कुणालाही धैर्य होत नव्हतं की त्याच्यासमोर हे सत्य सांगावं की वाणी ठीक नाहीये. फक्त त्रिभुवनजीच नाही, लक्ष्मीजी, बालकृष्णजी, डॉक्टर सगळेच विक्रांतला सत्य सांगायला घाबरत होते. इकडे चेहऱ्यावर हसू ठेवून विक्रांत आयसीयूमध्ये वाणीजवळ बसला होता. डॉक्टरपासून ते इतर सगळ्यांनीच त्याला ही गोष्ट पटवून दिली होती की वाणी पूर्णपणे ठीक आहे आणि तिला लवकरच शुद्ध येईल. पण वेळ जसजसा जात होता विक्रांतच्या मनातली अस्वस्थता वाढत चालली होती. नर्स किंवा डॉक्टर जेव्हा जेव्हा ड्रीप ड्रीप लावायला येत, इंजेक्शन द्यायला येत किंवा तपासणीसाठी येत तेव्हा तेव्हा विक्रांत लगेच उभा राहायचा आणि वाणीबद्दल विचारू लागायचा. डॉक्टरांना माहीत होतं की विक्रांतला खरं सांगणं सध्या धोकादायक ठरू शकतं, म्हणून ते सगळं ठीक आहे, जखमा थोड्या खोल आहेत एवढंच सांगून शक्य तितक्या लवकर तिथून बाहेर निघून जायचे. बालकृष्णजी लक्ष्मीजींना घेऊन घरी निघून गेले होते. संपूर्ण रात्र विक्रांतने जागून काढली, पण वाणीला शुद्ध आली नाही. सकाळी साडेसहा वाजता दरवाजा उघडला. लक्ष्मीजी आणि बालकृष्णजी आत आले. ज्या अवस्थेत ते विक्रांतला वाणीच्या बाजूला खुर्चीवर बसलेला सोडून गेले होते, अगदी त्याच अवस्थेत तो अजूनही तसाच बसलेला होता. वाणीचा हात त्याने आपल्या हातात घट्ट धरला होता आणि एकटक तिच्याकडे पाहत होता. विक्रांत, लक्ष्मीजींनी दारातूनच हाक मारली, पण विक्रांतने त्यांच्याकडे पाहिलं नाही. तो वाणीच्या चेहऱ्याकडे पाहतच म्हणाला, तुम्ही म्हणालात की ती लवकर शुद्धीवर येईल, पण ती तर पूर्ण रात्रभर झोपलेलीच आहे. त्याचा आवाज एखाद्या कंप्लेंट करणाऱ्या लहान मुलासारखा होता. लक्ष्मीजी आत आल्या आणि दुसऱ्या बाजूने वाणीच्या कपाळावर हात ठेवत म्हणाल्या, डॉक्टरांनी सांगितलं आहे अजून तिला पूर्ण आराम मिळालेला नाहीये. त्यांनी विक्रांतकडे पाहिलं आणि विक्रांतने लक्ष्मीजींकडे. लक्ष्मीजी त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिल्या. त्याच्या चेहऱ्यावर राग तर होताच, पण त्याचे डोळे लाल आणि नशेत असल्यासारखे दिसत होते. त्यांनी मान खाली घातली. विक्रांत रागाने ओरडला, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. खरं तर मला असं वाटतं की इथला प्रत्येकजण माझ्याशी खोटं बोलतोय. असं काही नाही विक्रांत. दारातून आवाज आला आणि बालकृष्णजी आत आले. ते पुढे येऊन विक्रांतच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, ती आमचा आधार आहे. तिला काही होणार नाही. पण प्रत्येकजण लगेच बरा होत नाही बेटा. हिंमत ठेव. विक्रांतने काहीच उत्तर दिलं नाही. तो तसाच वाणीचा हात आपल्या हातात धरून शांतपणे बसून राहिला. आता तर डॉक्टर आले तरी तो आपल्या जागेवरून उठतही नव्हता. डॉक्टर दुसऱ्या बाजूने येऊन वाणीची तपासणी करून जात होते. पण विक्रांत ना तिचा हात सोडत होता ना स्वतःची जागा बदलत होता. तो एकटक फक्त वाणीकडेच पाहत होता. त्याच्या पापण्यासुद्धा हलत नव्हत्या. त्याला असं पाहून लक्ष्मीजी पुन्हा बालकृष्णजींच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागल्या. बालकृष्णजी थोडे रागाने लक्ष्मीजींना म्हणाले, तुमच्या या सततच्या रडण्यामुळेच मी तुम्हाला घरी घेऊन गेलो होतो. आपणच जर निराश झालो तर कसं चालणार? पाहता पाहता दुपार होत आली होती. विक्रांत शुद्धीत असूनही शुद्धीत नव्हता आणि तेवढ्यात त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आहे. तो मान वर करून रागाने वर पाहतो. तपस्वीजी, तो हळूच म्हणाला. तपस्वीजी डोळे मिटून काहीतरी बोलत होते. विक्रांतचे डोळे तपस्वीजींकडे पाहता पाहता जड होऊ लागले. दरवाजाजवळ व्हीलचेअरवर बसलेले त्रिभुवनजी हे सर्व शांतपणे पाहत होते. तपस्वीजींना बोलावण्याचा निर्णय त्यांचाच होता. जवळजवळ तीन मिनिटांनंतर तपस्वीजींनी आपला हात विक्रांतच्या डोक्यावरून हटवला आणि त्याचे गाल हलकेच थोपटत म्हणाले, डोळे उघड. विक्रांतने डोळे उघडले आणि उठून उभा राहिला. तो ज्या खुर्चीवर स्वतः बसला होता ती खुर्ची तपस्वीजींकडे सरकवत म्हणाला, बसा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मला माहीत आहे तुला काय विचारायचं आहे आणि तुला हेही माहीत आहे की मी काय उत्तर देणार. वाणी बरी होईल ना? विक्रांतला आता याशिवाय काहीही जाणून घ्यायचं नव्हतं. मागच्या वेळीही मी तुला सांगितलं होतं, वाणीसाठी तुला खूप मेहनत घ्यावी लागेल. तुझं प्रेम तुला मिळावं यासाठी तुझ्या मनात अपार संयम असणं गरजेचं आहे. तपस्वीजी वाणीकडे पाहतात आणि मग विक्रांतच्या डोळ्यात पाहत म्हणतात, तर मिळालं का तुला तुझं प्रेम? विक्रांत आतापर्यंत वाणीकडे पाहत होता. मग तो पुन्हा तपस्वीजींकडे पाहू लागला. तपस्वीजींच्या चेहऱ्यावर स्माईल होती. तो तपस्वीजींचा हात धरत म्हणाला, मी कुणावर लवकर विश्वास ठेवत नाही, पण तुमच्यावर ठेवतो. माझी वाणी कधी बरी होईल? तेवढ्यात त्रिभुवनजीही खोलीत येत म्हणाले, हो मित्रा, आता मीही टेन्शनमध्ये आलोय माझ्या मुलाला अशा अवस्थेत पाहून. एकदम मजनू बनला आहे. तपस्वीजी हसत हसत वाणीकडे पाहत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू हळूहळू अधिकच मोठं होत गेलं. लक्ष्मीजी आणि बालकृष्णजीही हे सगळं पाहत होते.
तपस्वीजी हसत हसत विक्रांतकडे पाहून म्हणाले, तू तिला जितका त्रास दिलास ना ते काहीच नव्हतं. एक दिवस ती तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त तुला त्रास देणार आहे. एक, दोन किंवा दहा दिवस नाही तर पूर्ण आयुष्यभर. वाणीची जीवनरेषा खूपच सुंदर आहे आणि त्या रेषेत तुझाही साथ आहे. आता फक्त काही तासाचं संयम ठेव, त्यानंतर संपूर्ण आयुष्य तुला तिच्या इशाऱ्यावरच नाचावं लागणार आहे. काही तास म्हणजे काही तासातच तिला शुद्ध येईल? विक्रांत आनंदात म्हणाला. मी डॉक्टर नाही, मी माणसाच्या कपाळावरच्या आणि हाताच्या रेषा वाचतो, असं म्हणत तपस्वीजींनी वाणीचा हात स्वतःच्या हातात घेतला. मग त्रिभुवनजींकडे पाहून म्हणाले, खूप लवकरच एक छोटासा पाहुणाही येणार आहे, त्याला आश्रमात नक्की घेऊन या. मग त्यांनी पुन्हा एकदा विक्रांत आणि वाणीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि आपल्या चमकदार काठीच्या आधाराने बाहेर निघून गेले. ते बाहेर जाताच त्रिभुवनजी विक्रांतकडे पाहून आश्चर्याने म्हणाले, तो असं म्हणाला का की मी लवकरच आजोबा होणार आहे? विक्रांत काहीच बोलला नाही. तो फक्त वाणीकडे पाहत राहिला आणि तपस्वीजींचे शब्द त्याच्या मनात चित्रपटासारखे फिरत राहिले. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.